आत्ताच तिचे आणि माझे इतके भांडणं झालेले आहेत ना, खूप भांडणं झाले. तिने मला खूप म्हणजे नाही तसलं बोललेली आहे की तुम्हाला देखवत नाही, चांगलं राहिलेलं पण देखवत नाही, भांडणं झालेलं पण देखवत नाही. माझं इतकं डोकं दुखायला लागलं ना, मी रडली अक्षरशः. हां, की कुणाला वाटतं की मला आम्हाला काय करायचं, तुझ्या नवऱ्यासंग भांड चांगलं राहा. मी चांगलं सांगितलेलं आहे की तू तुझी चुकी बघ म्हटलं, त्याच्यावर सगळं सोडू नको. तुझी पण काहीतरी चुकी असेल तेव्हा तो पण असं म्हणजे तुम्हाला बोलणार ना. किती मला नाही तसलं बोलली बापरे ती, नाही तसलं हे केलं. आणि व्हिडिओ पण पोस्ट केला की काल काय चांगलं नवऱ्याला संग राहिलं तरी पण नाव म्हणजे नाही का, नवऱ्यासंग राहिलं तरी पण देखवत नाही आणि नाही राहिलं तरी पण घरच्यालाच देखवत नाही. ते काय करायचं आहे सांग? तुझं चांगलं व्हावं, तू चांगलं राहावं म्हणूनच मला ना मग कोणाला कोणाचा संसार उद्ध्वस्त करून कुणाला सुख भेटतं सांग? तुझ्यावर जी वेळ येणार दुसऱ्यावर येणार नाही का ती वेळ? हां, तुला वाटतं की आम्हाला आनंद होतो हे ते काय घेऊन दे. आणि मग मी तुला कालच मी व्हिडिओ टाकली तेव्हा कालच बोलले असते तुला, मी तेव्हाच बोलले असते की नाही का बरं झालं, असंच पाहिजे की यांचे भांडणं होतं ते नीट राहत नाही, काय नाही, हाकलून दिलं नवऱ्याने असं तसं. पण मला वाटत नाही, मी चांगलंच बोललेली आहे. तुझी पण चुकी आहे, तू तुझी तू जास्त तुझी चुकी आहे, त्याची चुकी नाही आहे काय. हां, आणि म्हणते की हिला चांगलं हिच्या मनासारखं झालं, हिला बरं वाटतं. आत्ता किती मला भांडून गेली ते, अक्षरशः मरणाचं भांडले. आम्हाला काय करायचं बाई, तू नीट राहा नको राहू, काय घेणं देणं आहे. माणूस चांगलं सांगतं, चांगलंच बोलतं ना. तोंड इथं येऊन किती मी व्हिडिओ कसं आहे भावना, प्रत्येक आपली घरातली गोष्ट आहे ना, नको वाटतं शेअर करायला, सांगायला. का तर सांगून पण बसलेलो आहे, म्हणजे व्हिडिओ दाखवून पण सगळ्यांना सांगितलं बसलेलो आहे की बघा कसं होतं भांडणे ते. पण कसं असतं ना, लोक तमाशा बघतात आणि नंतर मग परत तेच बोलणार. म्हणून मी व्हिडिओ आत्ता तिने व्हिडिओ बनवले का मला माहीत नाही, पण खूप मला बोलली, खूप मला भांडली. हां, मी तिला बोलले, मम्मी होती, बहीण होते, म्हणजे असं आमच्या घरातल्या घरातच असं म्हणजे काय एवढं काय भांडणं म्हणजे काय रस्त्यावर पार लोकांना गोळा करून असं नाही, पण बोलली ती मला, मी तिला बोलले. नाही वागायचं, नाही बोलायचं ना, जरा नीट पद्धतशीर असतं कोणती गोष्ट, माणसाने जरा नीट पद्धतशीर हे करायची असते. डायरेक्टच लाज नसल्याने बोलायची नाही. ती खूप काय काय मला बोलते, मोठी असून हे असून कळत नाही. मोठ्या चल ठीक आहे, मोठी तू लहान आहे. हां, लहानाने मोठ्याला बोलायचं नाही, मोठ्याने लहानाला बोलायचं नाही, ठीक आहे, जसं काय तर तसंच. मोठ्याने लहानाला बोलायचं नाही, नाही बोलायचं, काय घेणं देणं नाही, काय नाही. छोट्याने मोठ्याला काय शिव्या द्या, घाण बोला, काय बोला, तसं तर तसं ठीक आहे.